पुणे नाशिक महामार्गावर भीषण अपघात, 10 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी. काॅलेजला जाणारा विद्यार्थी व प्राथमिक शाळेला शिकवण्यास जाणारी शिक्षिका यांच्यावर काळाचा घाला. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये 3 पुरुष, एक लहान मुलगा. अपघात झाला सकाळी 9:45 वाजता. मॅक्झिमो व्हॅन आळेफाटा येथून प्रवासी घेऊन नारायणगावकडे येत होती. 9:45च्या सुमारास मुक्ताई धाब्यासमोर पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोने व्हॅनला धडक दिली व इतर 2 वाहनांमध्ये मॅक्झिमो चालकासह 9 जणांचा मृत्यू झाला असून 3 प्रवासी अजूनही गंभीर जखमी आहेत. मृत्युमुखी पडलेल्यामध्ये 4 महिला, 4 पुरुष व एका लहान मुलाचा समावेश आहे. जखमींना उपचारासाठी नारायणगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. मॅक्झिमो व्हॅन आळेफाटा येथून प्रवासी घेऊन नारायणगावकडे येत होती. 9:45 वाजण्याच्या सुमारास येथील मुक्ताई धाब्यासमोर पाठीमागून येणाऱ्या भरधाव आयशर टेम्पोने प्रवासी व्हॅनला मागून धडक देऊन त्यानंतर प्रवासी व्हॅन महामार्गाच्या कडेला बंद पडलेल्या ST बसवर जाऊन आदळली. या अपघातात प्रवासी व्हॅनचा चालक, 4 महिला, 4 पुरुष व एका लहान मुलगा असे एकूण 10 जणांचा मृत्यू झाला आहे. मृत्युमुखी पडलेल्यांची ओळख पटली असून त्यामध्ये देवबाई दामू टाकळकर वय वर्ष 65, राहणार वैशाखखेडे, तालुका जुन्नर. विनोद केरभाऊ रोकडे वय वर्ष 50, राहणार कांदळी, तालुका जुन्नर. युवराज महादेव वाव्हळ वय वर्ष 23, राहणार 14 नंबर कांदळी, तालुका जुन्नर. चंद्रकांत कारभारी गुंजाळ वय वर्ष 57, राहणार कांदळी, तालुका जुन्नर. गीता बाबूराव गवारे वय वर्ष 45, राहणार 14 नंबर कांदळी, तालुका जुन्नर. भाऊ रबाजी बडे वय 65 वर्ष, राहणार नगदवाडी कांदळी, तालुका जुन्नर. नजमा अहमद हनीफ शेख वय वर्ष 35, राहणार खेड राजगुरुनगर. वसिफा इनामदार वय वर्ष 5, राहणार खेड राजगुरुनगर. मनीषा नानासाहेब पाचारणे वय वर्ष 56, राहणार 14 नंबर कांदळी, तालुका जुन्नर व एका इसमाचे नाव समजले नाही. अपघात इतका भीषण व भयानक होता की एकाच गावातील 5 जणांचा यामध्ये मृत्यू झाला. काॅलेजला जाणारा विद्यार्थी, शाळेला शिकवण्यासाठी जाणारी शिक्षिका यामध्ये समावेश आहे. मृत्युमुखी पडलेल्यांना शिवनेरी संवादच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.